नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मिठाच्या आतमध्ये असलेल्या आकर्षणामुळे सकारात्मक ऊर्जेचा संचार आणि त्यावरील उपायांमुळे आयुष्यातील अनेक समस्या संपतात. आपल्या जीवनात मिठाची चव खूप महत्त्वाची आहे. जेवणात मीठ जास्त असो किंवा कमी, नुकसान होतं. मीठ हे आरोग्याशी संबंधित समस्या दूर करतं आणि ज्योतिषशास्त्राशी संबंधित समस्या देखील दूर करतं. ज्योतिषशास्त्रानुसार मीठ घरामध्ये सुखसमृद्धी वाढवतं आणि राहू केतूचं अशुभ प्रभाव दूर करण्यासाठी देखील प्रभावी मानलं जातं. मिठाच्या आत असलेल्या आकर्षणामुळे सकारात्मक वातावरण निर्माण होतं. मिठाला माता लक्ष्मीचा भाऊ मानलं जातं, कारण मीठ देखील समुद्रामध्ये मिळतं. परंतु मीठ नेहमी काचेच्या भरणीमध्ये ठेवावं, नाहीतर त्याचा आपल्याला शुभ परिणाम पाहायला मिळत नाही. मिठासाठी वेगळी भरणी असावी, काचेची स्वच्छ भरणीमध्ये स्वच्छ मीठ भरून ठेवावं. त्याच्यामध्ये चमचा देखील ठेवावा. चमचा तुम्ही प्लास्टिकचा वापरला तरीसुद्धा चालेल, परंतु स्टीलचा चमचा वापरू नये. जर तुम्ही कोणत्या वेगळ्या डब्यात ठेवलं असेल तर आजच मिठासाठी एक डबा किंवा बरणी काचेची आणून ठेवा, कारण ज्या उपायाविषयी आज आम्ही तुम्हाला सांगणार आहे एक गुपित गोष्ट, ती त्याविषयी तंत्रशास्त्रामध्ये लिहिलं आहे आणि सांगितल्याप्रमाणे तुम्ही मिठाच्या डब्यामध्ये ती लपवली तर तुम्ही तुमच्या आयुष्यातील सर्व अडचणींपासून सुटणार आहात आणि जीवनामध्ये सुख समृद्धी धनदौलत तुम्हाला सर्व काही मिळणार आहे. मित्रांनो, एका गोष्टीला समजून घ्या, ज्या व्यक्तीच्या घरामध्ये मिठाचा डबा असतो तो सरळ सरळ त्या डब्याची आर्थिक दृष्टीने संबंधित असतो. मीठ आणि हळद कधीही एकत्र एका डब्यामध्ये, मसाल्याच्या डब्यामध्ये ठेवू नये किंवा मिठाच्या शेजारी हळदीचा डबा ठेवू नये. यामुळं घरामध्ये आर्थिक अडचणींना सामना करावा लागतो. आता पुढे जाण्याआधी व्हिडिओमध्ये माझी तुम्हाला नम्र विनंती आहे की तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन देखील प्रेस करा. तसेच कमेंट बॉक्समध्ये जय श्री माता लक्ष्मी किंवा जय श्री स्वामी समर्थ अवश्य लिहा. माता लक्ष्मी तुमच्या घरी धनाचा वर्षाव करेल. मैत्रिणींनो, बघा, संपूर्ण माहितीसाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तुम्हाला सर्व दर्शकांना नम्र विनंती आहे. आपल्या सर्वांच्या जीवनाचा मीठ हा अविभाज्य घटक आहे. जर जेवणात मीठ जास्त झालं तरी अन्न चांगलं लागत नाही व मीठ कमी असलं तरीही आपल्याला चव लागत नाही. मिठाचे असं आहे की जास्त झाले तरी अन्न खारट लागतं आणि मीठ कमी असेल तरीही आपल्याला जेवणाला चव लागत नाही. मिठाचे असे अनेक उपाय आहेत ज्यामुळं आपल्याला दीर्घायुष्य प्राप्त होऊ शकतं.
तर बघा, अनेक काही जणी अनेक काही गोष्टी आहेत ज्यानं आपलं आयुष्य कमी करतात. मिठाचा उपयोग कशा पद्धतीने करावा याबद्दल अनेकांना फार माहिती नसतं, म्हणून आज आम्ही तुम्हाला स्वयंपाकघरातील मिठाचा उपयोग कशा पद्धतीने करायचा आहे हे सांगणार आहे. आपल्या जीवनामध्ये अनेक संकटे, अडचणी येत असतात. ते संकट मिठाच्या साहाय्याने दूर करण्यासाठी काही महत्त्वाचे उपाय आज आपण जाणून घेणार आहोत. मिठाचे अनेक प्रकार आपल्याला पाहायला मिळतात. ते वेगवेगळे प्रकार म्हणजे काळे मीठ, सैंधव मीठ, समुद्री मीठ आणि सामान्य मीठ असे वेगवेगळे मिठाचे प्रकार आपल्याला पाहायला मिळतात. आणि हे मीठ आपल्याला सहज वेगवेगळ्या ठिकाणी उपलब्धसुद्धा होऊन जातं. ज्योतिषशास्त्रानुसार मिठाला चंद्र आणि शुक्र यांचा प्रतिनिधी मानलं जातं. तर मैत्रिणींनो बघा, ज्योतिषशास्त्रानुसार स्टील किंवा लोखंडी भांड्यामध्ये मीठ ठेवलं तर तिथं शनी व चंद्र यांची युती होते आणि हे आपल्यासाठी खूपच घातक सिद्ध होतात. हे रोग व शोकाचे कारण बनतात. आणि मिठाला प्लॅस्टिकच्या भांड्यामध्ये सुद्धा ठेवू नये. मिठाला काचेच्या बरणीमध्ये ठेवलं तर त्याचा वाईट प्रभाव आपल्या जीवनावर जाणवत नाही. मीठ सांडलं तर ते सुद्धा अपशकून मानलं जातं. मीठ पडल्यास शुक्र व चंद्र दोन्ही ग्रह आपले कमजोर होतात आणि स्वयंपाक करताना मीठ कमी जास्त झालं तर आपले नंतर ते आपल्या हातून तर ते नंतर तुम्ही टाकू शकतो, परंतु स्वयंपाक करताना भाजी चाकून पाहू नये. यामुळं आपल्या जीवनामध्ये दरिद्रता येते. भगवंतांना नैवेद्य दाखवल्याशिवाय आपण अन्न खाऊ नये. भगवंताला नैवेद्य दाखवल्यामुळे ते भगवंताची सात्विकता आणि शक्ती त्याच्यामध्ये उतरत असते आणि जे आपल्या शरीरामध्ये चांगले विचार आणि चांगले आचार निर्माण करत असतात. आपले मनातील चांगले विचार बनतात. असं म्हटलं जातं की जसे अन्न तसे मन, म्हणूनच अगोदर भगवंताला नैवेद्य दाखवावा. मीठ थेट कुणाच्या हातावर ठेवू नये, यामुळे चांगले संबंध खराब होतात. लाल किताबाच्या लेखांमध्ये आपण मिठाचे असे काही उपयुक्त गुणधर्म व लाभ जाणून घेणार आहोत. जर तुमच्या घरामध्ये सुद्धा अनेक अडचणी येत असतील, आर्थिक अडचणी निर्माण होत असतील तर या उपायांच्या साहाय्याने तुम्ही तुमच्या जीवनातील सर्व समस्या नष्ट करू शकणार आहात. त्याआधी व्हिडिओला लाईक करा आणि त्याचबरोबर माता महालक्ष्मीची कृपादृष्टीसुद्धा तुम्हाला प्राप्त होणार आहे. तर बघा, पहिला उपाय म्हणजे आपल्याला आधी काळे मीठ घ्यायचं आहे आणि ते मीठ लाल कपड्यामध्ये ठेवून त्याची पुरचुंडी आपल्याला बनवायची आहे आणि ही पुरचुंडी आपल्याला मुख्य प्रवेशद्वाराजवळ लावायची आहे. यामुळं काय होतं तर तुमच्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जा प्रवेश करणार नाही. काळे मिठाची पुरचुंडी जर तुम्ही तुमच्या तिजोरीत ठेवली तर यामुळे तुमच्या घरामध्ये पैशामध्ये वाढ होईल व यामुळं तुमची तिजोरी नेहमी भरलेली असेल व माता लक्ष्मीची, महालक्ष्मीची कृपासुद्धा तुमच्यावर सदैव राहील. हा उपाय केल्यानं तुमच्या घरामध्ये नेहमी सुख शांती वास्तव्य करेल.
जर कुटुंबातील सदस्यांमध्ये वाद किंवा भांडणं होत असतील तर दररोज पाण्यात मीठ टाकून संपूर्ण घर पुसून घ्यावं. असं केल्यानं घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होते आणि वातावरणात शुद्धता वाढते. हा उपाय फक्त गुरुवारी करू नये. यामुळं कुटुंबातील सदस्यांमध्ये परस्पर प्रेम टिकून राहतं आणि ते नेहमी एकमेकांना साथ देतात. जर तुम्ही हा उपाय रोज करू शकत नसाल तर किमान मंगळवारी तरी हा उपाय तुम्हाला करायचा आहे. त्यानंतर दुसरा उपाय म्हणजे आपल्याला एक काचेची बाटली घ्यायची आहे आणि त्या काचेच्या बाटलीमध्ये आपल्याला मीठ भरायचं आहे आणि ही बाटली तुम्ही बाथरूममध्ये ठेवायची आहे. असं केल्यानं आपल्या शास्त्रामध्ये सांगण्यात आलेलं आहे की मीठ व काच हे दोन्ही राहूचे कारक आहेत. म्हणून जर आपण घराच्या एका कोपऱ्यामध्ये काचेच्या बाटलीमध्ये मीठ ठेवलं तर घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होऊन सकारात्मक ऊर्जा तयार होते. मैत्रिणींनो, स्टील भांड्यामध्ये मीठ ठेवलं ना तर अशा वेळी चंद्र व शुक्र यांची युती होऊन त्याचे परिणाम आपल्याला भोगावे लागतात. यामुळं तुमच्या जीवनामध्ये दुःख, अडचणी निर्माण होऊ शकतात. त्याच्यानंतर घरामध्ये तुमच्या नेहमी पैसा खेळत राहावा असं जर तुम्हाला वाटत असेल तर एक काचेचा ग्लास किंवा भरणी घेऊन त्यामध्ये मीठ ठेवा आणि हे मिठाने भरलेला ग्लास जो आहे तो तुम्ही घराच्या नैऋत्य दिशेला ठेवायचा आहे. असं केल्यानं आपल्याला आपल्या घरामध्ये पैसा नेहमी खेळत राहतो बघा. असं केल्यानं आपल्या घरामध्ये पैसासुद्धा येत राहतो. हा ग्लास, या ग्लासमधील मिठाला पाणी पूर्णपणे सुटल्यावर ते मीठ बदलायचं आणि पुन्हा त्यामध्ये खडे मीठ भरून ठेवायचं आहे. तसेच तुम्ही मिठाच्या बरणीमध्ये कोणालाही न दाखवता, न सांगता गुपचूप 2 लवंगा ठेवू शकता. यामुळं माता लक्ष्मीचा आशीर्वाद सतत घरामध्ये राहतो. घरामध्ये धनधान्याची आणि पैशाची कमतरता भासत नाही. त्यामुळं मिठाच्या डब्यामध्ये 2 लवंगा नक्की ठेवा. लवंगा साबूत असाव्यात, त्याच्यावरची फुलं देखील असावीत. लवंगा तुटलेल्या किंवा अर्ध्या नसाव्यात. त्याचबरोबर जर तुमच्या बाथरूममध्ये कोणतीही नकारात्मक ऊर्जा असेल तर अशा वेळी आपल्याला बाथरूममध्ये समुद्री मीठ ठेवायचं आहे. यामुळं तुमच्या बाथरूममधील वास्तुदोष पूर्णपणे दूर होऊन जाईल. जर तुमच्या घरातील बाथरूम चुकीच्या दिशेला असेल, घराचं बाथरूम, तर बाथरूमच्या उंबरठ्यावर लाल रंगाने जाड रेषा काढावी. यामुळं सुद्धा दोष मोठ्या प्रमाणात कमी होण्यास मदत होईल. तर बघा, जर तुमच्या बालकाला नजर लागली असेल तर अशा वेळी चिमूटभर मीठ घेऊन त्याच्या अंगावरून ओवाळावं आणि ते मीठ वाहत्या पाण्यामध्ये सोडून द्यावं. जर आपल्याला व्यक्तिगत नजर लागली असेल तेव्हा आपण काय करावं बघा, मूठभर समुद्र मीठ घ्यायचं आणि आपल्या अंगावरून 3-4 वेळा फिरवायचं. त्यानंतर हे मीठ शौचालयामध्ये फेकून द्यायचं आहे. असं केल्यानं आपल्याला जर कोणाची नजर लागली असेल तर ती नजर निघून जाते असं म्हटलं जातं.
अनेक वेळा वास्तुदोष दूर करण्यासाठी सुद्धा मिठाचा उपयोग केला जातो. जे काही मी तुम्हाला उपायाने आपण दोष दूर करू शकतो. बऱ्याच वेळा बघा काय होतं, जर तुम्हाला तुमच्या वास्तूमध्ये नेहमी उदास वाटत असेल तर अशा वेळी आपल्या दोन्ही हातामध्ये मीठ घ्यायचं, उभं राहायचं आणि त्यानंतर ते मीठ घराच्या चारी कोपऱ्यात फिरवून घराची दृष्ट काढायची आणि त्यानंतर हे मीठ बेसिनमध्ये टाकून द्या. पाण्याचा नळ चालू करून ते मीठ पूर्णपणे वाहू द्या. असं केल्यानं आपल्या घरातील वास्तुदोष संपूर्णपणे दूर होतो. तर मैत्रिणींनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की चॅनेलला लाईक करा आणि आपल्या मित्रांबरोबर शेअर करायला मात्र अजिबात विसरू नका. तसेच कमेंट्स बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ.